नमस्कार मित्रांनो, गणपतीपुळे ते वालावल असा साडेतीन तासांचा प्रवास करून मी श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिराला भेट दिली. हे मंदिर हेमाडपंथी वास्तुकलेचे उत्तम उदाहरण आहे आणि मंदिराच्या मागच्या बाजूला शांत आणि सुंदर तलाव आहे, त्यामुळे मंदिराची शोभा अजून खुलून दिसते. हे मंदिर चौदाव्या शतकात सूर्यभान आणि चंद्रभान प्रभू देसाई या महापराक्रमी बंधूंनी बांधले. या मंदिराच्या शेजारीच हे भक्तनिवास आहे आणि या भक्तनिवासमध्ये तीन ए सी रूम आणि दोन नॉन ए सी रूम आणि पंचवीस जणांसाठी कॉमन हॉल आहे. आणि मित्रांनो, इथे समोर तुम्ही बघू शकता की या भक्तनिवासबद्दल नियमावली आहे. या भक्तनिवासमध्ये नॉन ए सी रूम एक हजार ते बाराशे रुपयापर्यंत मिळतात आणि ए सी रूम दोन हजार रुपयेपर्यंत मिळतात. मित्रांनो, हा रूम जो बघताय हा ए सी रूम आहे. चौघांसाठी दोन हजार रुपये भाडं घेतलं जातं. या साईडला टिपॉय आणि खुर्च्या आहे. इकडे आरसा आहे. त्यानंतर पाण्यासाठी थर्मास आहे. इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे पण स्वच्छता चांगली आहे. एका रूममध्ये जास्तीत जास्त चौघ जण राहू शकतात आणि पाचव्या व्यक्तीसाठी दोनशे रुपये एक्स्ट्रा चार्ज घेतला जातो. या भक्तनिवासमध्ये चेक इन टायमिंग सकाळी दहा वाजता आणि चेकआउट टायमिंग दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता. या भक्तनिवासमध्ये ॲडव्हान्स बुकिंग करायचं असेल तर फोनवरती तुम्ही करू शकता आणि जर बुकिंग कॅन्सल करायचं असेल चार दिवस अगोदर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बुकिंग कॅन्सल करू शकता. त्याचबरोबर या भक्तनिवासमध्ये इन्व्हर्टरचीही सुविधा आहे आणि प्रत्येक रूममध्ये चोवीस तास गरम पाण्याची सुविधा आहे. मंदिराच्या परिसरातच घरगुती जेवण, चहा, नाश्ता याची पण सुविधा आहे. त्यासाठी तुम्हाला चार तास अगोदर ऑर्डर द्यावी लागते. महत्त्वाचं म्हणजे या भक्तनिवासमध्ये पंचवीस माणसं एकत्र राहतील एवढा कॉमन हॉलसुद्धा आहे आणि त्यासाठी पाच हजार रुपये एवढा चार्ज घेतला जातो. तर मित्रांनो, श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर वालावल येथील हे भक्तनिवास कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.